Rajkaran भाग एक. अनिल भाऊजी, हे हे काय केलं तुम्ही? एका मोठ्या आलिशान बंगल्यात लागोपाठ चार पाच बंदुकींच्या गोळ्यांचा आवाज येतो आणि मागून एका बाईचा आवाज. त्याचवेळी घरातून तो पिस्तूलवाला माणूसही आपली बंदूक घेऊन तिथून फरार होतो. रस्त्यावरील लोकांना थोडा वेळ काय झालं हेच कळत नाही, कारण त्यांनीही फक्त बंदुकीचा आवाज ऐकला होता. पण तो कुठून आला हे त्यांना समजायच्या आतच समोरच्या बंगल्यातून एक धिप्पाड माणूस हातात बंदूक घेऊन निघा गेलेलाही दिसतो. इन्स्पेक्टर सर, मी अनिल पाटील. मी आत्ताच माझ्या थोरल्या भावाचा खून करून आलोय. मला अटक करा. तो धिप्पाड माणूस शेजारीच असलेल्या पोलीस चौकीत जाऊन आपला गुन्हा कबूलही करतो पोलिसांजवळ आणि हातातील पुरावा आपली बंदूकही त्यांच्या हवाली करतो. पण पोलीस कन्फ्यूज होतात, कारण तो कोण आहे हे आधी तर त्यांना कळालेच नव्हते आणि त्याने कुणाचा खून केला हेही कळायला मार्ग नव्हते. आत्ताच माहिती आल्याप्रमाणे आपले मुख्यमंत्री अभिषेक पाटील यांचा खून झाला. तोच इकडे बंगल्यावर पत्रकारांची गर्दी जमली होती. त्यांच्या साडूसाहेबांच्या माहितीनुसार हा खून त्यांचे अभिषेक पाटील हा खून त्यांचे श्री अभिषेक पाटील यांचे धाकटे बंधू अनिलराव पाटील यांनी केला असून त्यांनी पुराव्यानिशी स्वतःला पोलिसांच्या हवाले केला आहे. पत्रकार माहिती देत होते आणि पूर्ण महाराष्ट्र या बातमीने आधी गोंधळात आणि नंतर हळहळ करण्यात व्यस्त झाला होता. आज पुरा महाराष्ट्र हीच न्यूज ऐकत होता. एक तर आज सर्वांना नव्यानेच कळत होते की आपल्या मुख्यमंत्रींना मुख्यमंत्रींना कोणी अनिल नावाचा भाऊही होता. त्यामुळे पुरा महाराष्ट्र धक्क्यातच होता. तर बंगलामध्ये अभिषेक पाटीलची बायको धाय धाय मोकलून रडत होती. तिच्याबरोबर तिचा पाच वर्षाचा मुलगा तिला कावराबावरा होऊन पाहत होता. त्याला तर काय चाललंय काहीच समजत नव्हतं. ताई, ताई, तुला आता सावरायला हवं. आपल्याकडे चिक आपल्या चिवकड आपल्या चिकूकडे बघ एकदा. तिचा भाऊ अनंता देशमुख त्या छोट्या चिकूला आपल्या कडेवर घेऊन तिची समजूत घालत बोलतो. अरे पण दादा, हे नाही, मी काय करू, कुणासाठी? ती इतकी रडत होती की तिच्या तोंडून शब्दही फुटत नव्हते. हो ग, मला कळतंय, पण चिकूसाठी, तुझ्या व जिजूच्या या एकुलत्या एका बछड्यासाठी. ते तिला प्रेमाने समजवतात. तशी ती आपल्या छोट्या बछड्याला कडेवर घेऊन घेते आणि तशीच रडत आपल्या एकुलत्या एका भावाच्या मुठीत शिरते. भाऊ पण दोघांना जवळ घेऊन त्यांच्या भविष्यासाठी चिंताग्रस्त होता.
वीस वर्षानंतर Canada. Mister Paul, now my all business is your. Take care like your baby. एक पंचवीस वर्षाचा मुलगा एका गोऱ्या माणसाला हात मिळवत म्हणतो. Yeah, of course dear, don't worry. तोही गोरा गोमटा पॉल त्याला हस हसत बोलतो. मला काही माहीत नाही का मित्रा, हा बिझनेस तुझ्यासाठी काय होता ते. तू इकडची काळजी करू नकोस. तू आता आपली खिंड लढ. हा तुझा मित्र कायम तुझ्या बरोबर असेल. तो पॉलही आपलं तोडकं मोडकं मराठी ऐकवत त्याला हसून हात मिळवतो. Thanks भावा, तुझ्यामुळेच तर आज मी इथे आहे. नाहीतर मॉम गेल्यानंतर माझी अवस्था फक्त मलाच माहिती. तोही मग आपलं सर्व सामान पॅक करत बोलतो आणि तिथून इंडियातून इंडियाकडे कूच करतो आपल्या प्रायव्हेट जेटनेच. पण कोण आहे हा? आणि आपल्या आणि आपल्या प्राणापेक्षाही प्रिय असलेला बिझनेस सगळा भाग मागं सोडून तो भारतात का येत आहे? ह्याचं ज्ञान तर फक्त त्याला आणि त्याच्या मित्राला पॉललाच माहिती. तर दुसरीकडे त्याच वेळी भारतात राज. आता या बातमीत काही एक अर्थ राहिला नाही, कारण या गोष्टीला आता जवळजवळ वीस वर्ष झाली आहेत. सर्व लोक विसरूनही गेले असतील. ओम चॅनलचे संपादक आपल्या प्राणापेक्षाही प्रिय असलेल्या आपल्या राज नावाच्या पत्रकाराला समजावून सांगत होते. हो, गेला असेल समाज विसरून, पण म्हणून सत्य काय आहे हे जाणून घ्यायला नको का? राज आपल्या समोरच्या एका व्यक्तीला व्यक्तीच्या हातातील फाईलवर साईन करत बोलते. अगं पण राज, आत्ता त्याला काहीच अर्थ नाही आहे, कारण त्या हरामखोर अनिल पाटीलला फाशी झाली आहे आणि तिथंच सगळं काही या केस संबंधित सर्व संपलं आहे. तिचे एडिटर मेहता सर तिला समजावत बोलतात. हो, झाली आहे त्यांना फाशी, पण ते इतरांसाठी, माझ्यासाठी नाही. विकी, ही फाईल परत एकदा डोळ्याखाली घालून घे. आजच्या आज त्या मोठ्या भाईंचा पर्दाफाश करायचा आहे. ती आपल्या संपादकांशी बोलता बोलता आपल्या एका कलिगशी बोलत होती. मोठे भाई, you mean बडे भाई. तिचं बोलणं ऐकून संपादक आपण तिच्याशी काय बोलत होतो हे सर्व विसरून आत्ता जी ते बोलत होती त्यावर लक्ष केंद्रित केले. हम्म, तोच तो, तुमच्या भाषेत हरामखोर.
ती हसून बोलते. अगं पण तो एक अंडरवर्ल्ड डॉन आहे आणि you know better. त्यांचे पॉलिटिक्सपासून बॉलिवूडपर्यंत चांगले संबंध आहेत. संपादक मेहता मात्र गडबडले होते, कारण माहिती होतं की एकदा तिने एकाची बँड वाजवायचं ठरवलं की ती हार मानायची नाही, अशीच हट्टी होती स्वभावाला. पण आज जे त्यांनी जे काही त्यांचा चॅनल होता तो तिच्यामुळेच तर चालत होता. त्यामुळे मेहता सर कायम तिला सपोर्ट करायचे. सो what, तुम्ही मला आज ओळखता का? तिने उलट प्रश्न केला. हो, मी तुला गेली दोन वर्ष ओळखत आहे, पण त्याचाही इथे काही एक संबंध नाही. तो जरा त्रासात बोलतो. बरं बाई, मी माघार घेतो. तसंही I know तुला कोणी हरू शकत नाही. एक शर्त आहे, तू ती पाटील यांची केस रिओपन करणार नाही तरच. त्यांनी आपलं हत्यार काढलं. का? ती चालता चालता थांबली आणि मागे वळून तिने रागात पाहिलं. डोळे खरे तर तिचे चांगलेच लाल झाले होते. नाही म्हणजे ती रो रिओपन करायची की नाही करायची यात तुमचा काय फायदा किंवा तोटा? तिने स्वतःवर, स्वतःच्या रागावर संयम ठेवत त्यांना विचारलं. कारण तुझा हा बॉस बोलत आहे म्हणून. आता तिचा तो राग पाहून, तिचा तो हट्ट पाहून मेहता सर सुद्धा आपल्या आवाजात थोडा जबरीपणा आणत बोलतात. शिवाय त्या हलकट अनिलने आपला गुन्हा कबूल केला होता आणि आज तो या जगातही नाही, म्हणूनच ही मेलेली मढी परत मला उकरून काढायची नाही. त्यांचा आवाज चढला होता. आणि समजा मी नाही ऐकलं तर तुमचं नेहमीप्रमाणे तर? पण त्यांच्या या चढ्या आवाजालाही तिने भीक घातली नाहीच यावेळी. उलट डोळ्यातून डोळे घाल घालून तिने त्यांनाच प्रश्न केला, तर मग तू आजच अह आत्ताच माझ्या चॅनलला रामराम कर आणि जा इथून कायमची. त्यानेही सक्त ताकीद दिली. यावेळी मात्र बहुतेक तेही ऐकणार नव्हते. ठीक आहे, give me two minute, I am resigning. तिनेही माघार घेतली नाही आणि ती आपल्या केबिनमध्ये जात समोरच्या लॅपटॉपवर रिझाईन लेटर टाईप करायला लागली. व्हॉट राज, तू खरंच सोडत आहे? Are you kidding? अगं तू गेल्यावर माझ्या चॅनलचं काय? पण तिच्या या निर्णयावर मात्र मेहता सर चांगलेच घाबरले. ॲक्च्युली त्यांना वाटलं रिझाईन मागितल्यावर ती इतरांप्रमाणे आपला हट्ट मागे घेईल, पण छे, तिला ती केस महत्वाची वाटत होती सध्या तिच्या जॉबपेक्षा, आणि हेच त्यांना खटकत होतं. म्हणून ते परत तिला समजवायच्या समजवायला तिच्या मागे केबिनमध्ये आले होते. डन. तिने हसत एंटरचं बटन प्रेस केलं आणि त्यांच्याकडे पाहून पुढे आपली दोन्ही हात झाडत बोलायला लागली. हा तुमचा प्रश्न आहे अंकल. मी तुम्हाला माझं मत नाही तर डिसिजन सांगितला होता, ज्यावर तुम्हाला माझं रिझाईन हवं होतं, आणि मी जस्ट आता माझा रिझाईन लेटरचा मेल सेंड केला आहे. चेक करा आणि मंजूरही. ती एवढं बोलून आपली पर्स हातात घेते आणि जायलाही लागते. अगं राज, त्यांना काय बोलावं तेच कळेना आता. Okay, relax.
तेच एक मोठा दीर्घ श्वास घेत बोलतात, पण का का तू ती केस रिओपन करत आहे ह्याचं कारण सांगशील? त्यांना हे बोलताना कष्ट पडत होते, कारण त्यांना चांगलाच दम्याचा त्रास होत होता. कारण अनिल पाटील हे दुसरे तिसरे कोणी नसून माझे सख्खे मामा होते अंकल. ती एकदम थंडपणे बोलते आणि त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्या खिशातील त्यांचा दम्याचा पंप तो पंप काढून त्यांच्या तोंडात घालून, चिल अंकल, मी अशीच इथून जाणार नाही. ती त्यांच्या गालावर थोपटत हसून बोलते. मग तो मेल? ते आधी आपल्या त्या पंपाने आपल्या श्वासांना कंट्रोल करतात आणि घाबरूनच बोलतात. श एक शॉकही त्यांना नुकताच लागलेला. ती तर आजच्या त्या बडेभाईचा बँड कसा वाजवणार आहे रात्री त्याची रूपरेषा होती, जी मी पाठवायला विसरले होते. ती हसत आपली पर्स नीट खांद्याला अडकवत बोलते. आणि मग तू आता? परत मेहतांनी जी मगाशी ती बोलली ते आठवतं आणि ते तिला विचारायला लागतात. हो, ते खरं आहे सर, ते माझे अनिल पाटील सख्खे मामा लागतात आणि ज्यांचा खून झाला ते सुद्धा माझे मोठे मामाच लागतात. माझ्या एकुलत्या एका मॉमचे ते दोघे भाऊ होते. आणखी काही? ती चालता चालता बोलते आणि वळून मागे विचारते. अं? नाही नाही. पण आता मेहतांना चांगलाच घाम फुटला होता. ते घाबरून बोलतात. कूल, मग मी जाऊ? ती त्यांना हसून विचारते. हं? हो. त्यांना आता काय बोलावं तेच कळत नव्हतं, कारण गेली दोन वर्ष ती काम इथे करत होती, पण तिच्या नावाशिवाय त्यांना कसलीच माहिती नव्हती. पण आता ती इतक्या मोठ्या लोकांची हस्ती आहे म्हटल्यावर ते चांगलेच गांगरले होते. सर, मी कुणीही असले तरी आपल्यातलं दोन वर्षाचं नातं कधीच बदलणार नाही. ती परत माघारी फिरते. तुम्ही कालही माझे अंकल होतात आणि आजही माझे तेच गोलूमोलू अंकल आहात. ती त्यांचे गाल ओढत बोलते. मेहता सर ह्यांना मुलबाळ नसल्याने त्यांनी तिलाच आपली मुलगी मानली होती. तसंही या एवढ्या मोठ्या चॅनलच्या वारसदार त्यांच्यानंतरही कोणीतरी हवाच होता ना, कारण त्यांच्यात प्रॉब्लेम असल्याने त्यांना कधीच मुलबाळ होणार नव्हतं हे जेव्हा त्याच्या त्यांच्या बायकोला कळाले होते तेव्हा त्यांनी डिवोर्स मागितला होता, जो न खुश नाखुशीनच मेहता सरांनी दिला होता. पण ते पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले होते. चॅनलही लॉसमध्ये गेला होता. पण दोन वर्षापूर्वी त्यांच्या ऑफिसमध्ये एंट्री झाली आपल्या राजची आणि त्यांची किस्मतच बदलली. पहिल्याच दिवशी त्यांनी तिला आपली मुलगी मानली व तिला चीफ एडिटर बनवून टाकलं या चॅनलचं. त्यांना पहिल्याच दिवशी खात्री होती की हीच आपल्या चॅनलला इंडियातील टॉप वनचं चॅनल बनवेल आणि तेही तिने दोन वर्षात खरं करून दाखवलंय. गेल्या दोन वर्षापासून हा चॅनल टॉप वन चॅनल होता, ज्याचं सर्व श्रेय फक्त आणि फक्त तिलाच जाणत जात होतं. पण ही राज नक्की होती कोण काय आहे तिची कहाणी ते जाणून घेण्यासाठी ऐकत रहा चैत्राली लिखित राजकारण. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.